वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या फोटो घरात ठेवावे की नाही, हा प्रश्न अनेकांना पडतो. मित्रांनो, पालक हे आपल्या जीवनातील पहिले गुरु आहेत. त्यांचे प्रेम, त्याग आणि आशीर्वाद हे आपल्या जीवनातील सर्वात मोठे धन आहे. परंतु जेव्हा ते आपल्यापासून दूर जातात, तेव्हा त्यांच्या आठवणीसाठी फोटो ठेवणे योग्य आहे का आणि त्याचा आपल्यावर किंवा घरावर काय परिणाम होतो, हे जाणून घेणे गरजेचे आहे. एक प्राचीन कथा सांगितली जाते. गरुडदेव पृथ्वीवर दर्शनासाठी आले आणि त्यांनी पाहिले की काही लोक मृत व्यक्तीच्या चितीजवळ उभे राहून रडत आहेत. काही दिवसांनी त्या कुटुंबातील सदस्यांनी मृत व्यक्तीचा फोटो घरात ठेवला आणि त्यांच्यासमोर बसून स्मरण केले. हे पाहून गरुडदेव आश्चर्यचकित झाले. त्यांना समजले नाही की मृत व्यक्तीचा फोटो घरात ठेवण्यामागे काय अर्थ आहे आणि या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी ते भगवान विष्णूंकडे गेले. भगवान विष्णूंनी सांगितले की मृत व्यक्तीचा फोटो ठेवणे योग्य आहे, परंतु त्यासाठी काही नियम पाळणे आवश्यक आहे. फोटो फक्त आठवणीसाठी ठेवावेत, पूजास्थळ फक्त देवासाठी असावे. मृत आत्म्यावर आसक्ती निर्माण करण्याऐवजी सेवा, दान आणि श्रद्धेच्या माध्यमातून त्यांना आशीर्वाद द्यावा. खरे प्रेम म्हणजे आत्म्याला मुक्त करणे, त्याला बंधनात न ठेवणे. कथा अशी आहे, अमरपुरी देशात सदानंद नावाचा एक तरुण राहत होता, जो भगवान श्रीरामांचा भक्त होता. तो नेहमी धर्माचे पालन करीत आणि आपल्या आई वडिलांची सेवा करत असे. त्याची पत्नी शांता देखील समर्पित होती. परंतु अचानक आई वडिलांचा मृत्यू झाला आणि सदानंद खूप दुःखी झाला. त्याने घरातील पूजास्थळी आई वडिलांचे मोठे फोटो ठेवले आणि रोज त्यांच्यासमोर पूजा सुरू केली. काही महिन्यांनी त्याच्या जीवनात मानसिक अस्वस्थता आणि घरात भांडणे वाढू लागले. त्याच्या मनात सतत अस्वस्थता होती. एका दिवस शरयू नदीच्या काठावर बसून त्याने भगवान श्रीरामांची प्रार्थना केली. प्रभू, मी माझ्या आई वडिलांचे फोटो ठेवून श्रद्धांजली देत आहे, तरीही माझ्या जीवनात अशांतता का आहे? तत्काळ दिव्य प्रकाश प्रकट झाला आणि भगवान श्रीराम प्रकट झाले. त्यांनी स्पष्ट केले की मृत्यूनंतर आत्मा पुढील प्रवासासाठी मुक्त असावा, परंतु आपण फोटोच्या माध्यमातून आसक्ती निर्माण करतो तर तो बंधनात राहतो. भगवान श्रीराम म्हणाले की खरे प्रेम तेच आहे जे आत्म्याला मुक्त करते. श्रद्धा आणि स्मरण योग्य आहेत, पण आसक्ती निर्माण करू नये. जर मृत व्यक्तींचा फोटो ठेवायचा असेल तर तो पूजास्थळावर नाही, तर घरातील शांत कोपऱ्यात ठेवा. दिवा किंवा अगरबत्ती फक्त देवासाठी लावा. तसेच मृत व्यक्तीच्या नावाने सेवा, दान आणि समाजकार्य करणे अधिक फलदायी आहे. भगवान विष्णू यांनी सांगितले की मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास अनेक टप्प्यात होतो. प्रथम तो काही काळ भूत जगात असतो, नंतर यमलोकात जातो, जिथे चित्रगुप्त त्याच्या कर्माचा हिशोब यमराजासमोर मांडतो. पुण्यवान आत्मा उच्चलोकात जातो, तर पाप असलेला नरक किंवा कमी योनीमध्ये जातो. त्यानंतर कर्मानुसार पुन्हा जन्म घेतो. मृत्यूच्या वेळी माणसाचे विचार पुढचा जन्म ठरवतात. देवाचे स्मरण करणारा व्यक्ती उच्च योनीत जातो, तर सांसारिक आसक्तीत बुडालेला व्यक्ती त्याच्या भावनांनुसार पुन्हा जन्म घेतो. सदानंदने हे समजून घेतले की मृत्यूनंतर आत्म्याला बंधनात न बांधता सेवा आणि दान करणे आवश्यक आहे. पूर्वजांच्या नावाने गरिबांची मदत करणे, झाडे लावणे आणि समाजसेवा करणे हेच खरे प्रेम आहे.
हळूहळू त्याच्या घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा परत आली. घरातील भांडणे थांबले, मानसिक अस्वस्थता नाहीशी झाली आणि त्याचे मन शांत झाले. भगवान श्रीरामांनी सांगितले की प्रेम आणि श्रद्धा योग्य रीतीने व्यक्त केली तर ती मुक्ती देणारी बनते. आसक्ती आणि बंधन न निर्माण करता आपले प्रेम आणि सेवा आत्म्याला आशीर्वाद देतात. हीच खरी श्रद्धांजली, सेवा, दान आणि प्रेमाच्या माध्यमातून मृत आत्म्यांना निरोप देणे. सदानंदने हे पालन केले आणि जीवन अधिक शांत, सकारात्मक आणि धार्मिक बनले. घरात सुख, शांती आणि मानसिक स्थिरता परत आली. ही कथा आपल्याला शिकवते की मृत्यूनंतर आत्म्याला बंधनात न ठेवता आठवणीसाठी फोटो ठेवणे योग्य आहे. पूजास्थळ फक्त देवासाठी असावे, श्रद्धा आणि सेवा योग्य रीतीने व्यक्त करणे हेच खरे आशीर्वाद आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल.